नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रममध्ये. काही महिन्यापूर्वी सध्याचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांनी अनंत गीतेने एक चॅलेंज केलेलं होतं की अनंत गीतेने एक तरी काम केलेलं दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा.
एखादी योजना सांगावी अनंत गीतेने आणि लाख रुपयाचं बक्षीस मिळवावं.
तर अनंत गीते साहेबांनी हे आमच्या अलिबाग तालुक्यातील रामराज एक बाजारपेठ आहे, त्या बाजारपेठेसाठी जवळजवळ 20 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याच्यामुळं सुनील तटकरे साहेबांनी मला मी हा पुराव्यासकट व्हिडिओ दाखवल्यामुळे 1 लाख रुपये द्यावे अशी त्यांना वैयक्तिक विनंती असेल. तर मित्रांनो, तुम्हाला मी ही बाजारपेठची शेड 20 लाख रुपये स्थानिक खासदार निधीतून अनंत गीते यांनी बांधून दिल्यामुळे सर्वसामान्य जनतेला किती त्याचा फायदा होतोय हे थोडंसं मी तुम्हाला दाखवणार आहे. आज आचारसंहिता चालू असल्याकारणाने त्यांच्या नावाचा जो बॅनर आहे तो झाकलेला आहे, तुम्ही स्पष्टपणे बघू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं अनंत गीते साहेबांचा मतदारसंघ मला वाटतंय गुहागर आहे आणि तरीसुद्धा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये त्यांनी इथे 20 लाखाचा निधी निवारा शेडसाठी दिलेला आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो कशा पद्धतीने हे रामराज निवारा शेड ही गीतेंनी बांधून दिल्यामुळे रामराज बाजारपेठेमध्ये हे जे काही सर्व लोक बसतात त्यांना निवारा झालेला आहे, निवारा झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ही सर्वसामान्यांसाठी गीते साहेबांनी केलेली कामाचं मी तुम्हाला इथं स्वतः ग्राउंड रिपोर्ट करून दाखवत आहे. याच्यामुळे गीते साहेबांनी काहीच केलं नाही आणि 1 लाख रुपये बक्षीस मी देईन, तेही काम केलं नाही, त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे की त्यांनी काम केलेलं काय नाही आहे की नाही. पत्रकार यांना त्यांनी सगळ्या गोष्टी दाखवणं हे माझं परम कर्तव्य समजतो मी. तुम्ही ह्या पूर्ण निवारा शेड कुठपर्यंत गेली आहे बघू शकता. जवळजवळ ह्या टोकापासून ते त्या टोकापर्यंत ही निवार शेड गेलेली आहे. आणि या रामराजच्या बाजारपेठेमध्ये उन्हातानातून पहिल्यांदा लोकांना कपडे वगैरे बांधावे लागायचे, परंतु अशा पद्धतीने निवारा शेड असल्या कारणाने त्यांना बसायला किती प्रमाणामध्ये उन्हातानातून इथे मिळतंय हे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने रामराज शेड आहे, मी तुम्हाला हळूहळू करून दाखवत आहे. म्हणून खासदार सुनील तटकरे हे म्हणतात की आम्ही मेडिकल कॉलेज आणलेलं आहे, मेडिकल कॉलेज आणलेलं आहे. त्या मेडिकलच्या कॉलेजच्या उद्घाटनाला किती ना भूमिपूजनाला किती वेळ झाला हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु मी ह्या अलिबाग तालुक्यातील रहिवासी असून रामराज बाजारपेठ इथे माझं नेहमी येणं जाणं असतं, माझं कार्यालय इथं आहे. त्याच्यामुळे सुनील तटकरे यांचं वक्तव्य मी ज्यावेळेला ऐकलं त्यावेळेला माझ्या असं निदर्शनास आलं की सुनील तटकरे यांनी जे चॅलेंज दिलेलं आहे ते चॅलेंज नक्की मी जिंकू शकतो का? तर सुनील तटकरे यांना हा एवढा मोठा अनंत गीतेचं मी काम दाखवलं. मला एवढं सांगायचं आहे, कामं तर अशी भरपूर दुसरी सुद्धा आहेत, परंतु ह्या अनंत गीते खासदार असताना त्यांच्या स्थानिक खासदार निधीतून ज्यांचा निधी दिलेला होता त्या निधीच्या माध्यमातून जनतेचं किती इथं भलं होत आहे ते दाखवणं सुद्धा फार महत्त्वाचं होतं. म्हणून मित्रांनो, मी अनंत गीतेंनी केलेल्या कामांपैकी एक छोटासं काम मी सुनील तटकरे यांना दाखवत आहे. तसंच अलिबागमध्ये ते मंत्री असताना म्हणत होते की मंत्री असताना 10 वर्षामध्ये अनंत गीते यांनी काय केलं, तर मला सांगायचं आहे सुनील तटकरे यांना की मंत्री असताना अलिबागमध्ये रेल्वे यावी यासाठी जर कोणी प्रयत्न केले असतील तर ते अनंत गीते साहेब आहेत. आणि
अलिबाग हे पर्यटन स्थळ म्हणून अतिशय लोकप्रिय होत चाललेलं आहे आणि त्या दृष्टीनं अलिबाग रेल्वेनं मुंबईशी जोडणं आवश्यक आहे. सेंट्रल रेल्वेची रोह्यापर्यंतची सेंट्रल रेल्वे आहे आणि पुढं कोकण रेल्वे आहे. पेणपर्यंत कोकण रेल्वेने आणि सेंट्रल रेल्वेने ही व्यवस्था केली आहे. पेण ते अलिबाग ही नवीन रेल्वे लाईन टाकून आपण अलिबागला रेल्वेनं जोडतो आहोत आणि म्हणून हा प्रकल्प सुरेश प्रभूंना मी त्याच्या संदर्भात विनंती केलेली आहे. अर्थसंकल्पानंतर लगेच या प्रकल्पाला आपण मंजुरी घेऊ.
आणि त्याचाच फॉलोअप गेले 5 वर्ष तुम्ही करत आहात सुनील तटकरे साहेब. तर नक्की त्या फॉलोअपचं काय झालं? अनंत गीतेने तुम्हाला एक वीट बांधून दिलेली होती घरासाठी लावलेली अलिबागमध्ये ट्रेन येण्यासाठी, परंतु तुम्हाला ती अनंत गीतेनी यांनी घरासाठी एक वीट विटेच्या पुढं अजून तुम्हाला एक वीटही चढवता आली नाही आणि अलिबागमध्ये ट्रेन आली नाही. दुर्दैवाने जनतेने तुम्हाला निवडून दिलं. जर तुम्हाला जनतेने निवडून दिलं नसतं तर अनंत गीते साहेबांनी निश्चितच अलिबागमध्ये ट्रेन आणली असती. कारण ट्रेन आणण्यासाठी खऱ्या अर्थाने जर कोणी पाया रचला होता तर ते अनंत गीते साहेब हे होते. मी अनंत गीते साहेब यांची बाजू घेऊन बोलत नाही, तर पुराव्यासकट, आणि मी व्हिडिओ सुद्धा बनवले आहेत रेल्वेचे, पुराव्यासकट पत्रकार या नात्याने बोलतो, ग्राउंड रिपोर्ट करून तुम्हाला दाखवतोय. त्याच्यामुळं अनंत गीते यांनी साहेबांनी जे एकही काम केलं नाही असं तुम्ही म्हणताय, तर तुम्हाला मी दोन दोन कामाची उदाहरणं दिली. मागे तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये यांच्यावर आरोप केलेले होते. तर आता लवकरात लवकर Atish Gaikwad यांना मी हे काम दाखवून पैज जिंकलेलो आहे, म्हणून 1 लाख रुपये सुनील तटकरे साहेबांनी द्यावे अशी त्यांना माझी प्रामाणिक विनंती असेल. तर अशा पद्धतीने आपण ज्या वेळेला एखाद्या आपल्या प्रतिस्पर्धावर टीका करत असतो त्यावेळेला माध्यमं असतात आणि त्या माध्यमांच्या माध्यमातून आज सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीने आपण केलेल्या वक्तव्याला लगेचच कोणतरी प्रत्युत्तर देऊ शकतो, याचं हे एक उत्तम उदाहरण मी सुनील तटकरे साहेबांना दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं ह्याच्या पुढं त्यांनी अनंत गीतेला आव्हान करताना अनंत गीतेने काय केलं की नाही केलंय ते पहिल्यांदा तुम्ही चाचपणी करा, तुमच्या कार्यकर्त्यांना कामाला लावा, तुम्ही स्वतः कामाला लागा आणि नंतरच त्याच्यावर टीका करा. पण ते आता तुम्ही आव्हान दिलेलं आहे, त्या आव्हानाला किंवा तुमच्या शब्दाला तुम्ही नक्कीच शब्द तुमचा पूर्ण कराल, कुठं शब्द फिरवणार नाही, कारण का 1 लाखाचा पारितोषिकाचा Atish Gaikwad हकदार झालेला आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीची रिपोर्टिंग तुम्ही कधी बघितले पण नसेल मित्रांनो. थोडासा हा एक व्हिडिओ बनवून खऱ्या अर्थाने बक्षीस हा एक अशी मजाकचा वेळ असू शकतो, परंतु तुम्ही बघू शकता की खरोखरच जनसामान्यांसाठी अनंत गीते यांनी ते खासदार असताना कामं केलेली आहेत की नाही, त्याचे दोन उदाहरणं मी सांगितली, एक रामराज निवारा असेल आणि एक अलिबागमध्ये लोकल ट्रेन. तर सुनील तटकरे यांच्यापर्यंत हा माझा मेसेज गेला तर त्यांनी ह्या व्हिडिओला कशा पद्धतीने घेतील हे त्यांचं तेच ठरवतील, पण आपल्या प्रतिस्पर्ध्यावर खोटी टीका करणं म्हणजे ही चुकीची बाब आहे असं मी एक पत्रकार या नात्याने समजतो. इथेच थांबतो. जर का म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.